नमस्कार, परीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Pawar आज तुम्हाला मिसळ कशी बनवायची तेही घरच्या घरी लवकरात लवकर दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. इथे मिक्स मी कडधान्य घेतलं आहे, त्याच्यामध्ये मटकी, व्हाईट वाटाणा आणि चणे घेतलेले आहेत. तेही मी रात्रीचे भिजत टाकलेले आहेत, उकळून घेतलेले आहेत मी. आणि इथे चार चम्मच तेल, दोन मोठे चिरलेले बारीक टमाटर, तीन बारीक चिरलेले मोठे कांदे, जिरं, कढीपत्ता आणि हे भाजून घेतलेलं आहे खोबरं, त्याला वाटून घेतलं आहे बारीक. यामध्ये अडीच चमचा तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घेतला आहे, एक चम्मच धना पावडर घेतली आहे, एक चम्मच हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि गार्निशिंगसाठी शेव घेतलेली आहे. आता आपण शिजवून घेऊया हे कडधान्य कुकरमध्ये. हे बघा, कडधान्य मी कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ओतून घेते शिजवण्यासाठी. तीन ते चार शिट्ट्या ह्याच्या करून घेईन. हे बघा, दोन ग्लास पाणी घेतले. आता हे मी गॅसवर ठेवून घेते. जोपर्यंत आपला कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इथे रशासाठी फोडणीची तयारी करून घेऊ. कढई आता आपली तापलेली आहे. मी आता ह्याच्यामध्ये चार ते पाच चमच तेल घालून घेते. आता ह्याच्यात मी एक चमच जिरा टाकून घेते आणि कढीपत्ता टाकून घेते. हे बघा, कढीपत्ता आता तडतडतोय चांगला. आता ह्याच्यामध्ये मी कांदा घालून घेते. कांदा आणि टमाटर हे मिसळमध्ये जास्तीच टाकायचं असतं, उसळमध्ये. हे बघा, आपला कांदा आता गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टमाटर टाकून घेते. टोमॅटो टाकून ह्याच्यात पूर्ण विरघळवायचं आहे. त्यालाही मी पाच दहा मिनिटांमध्ये पूर्ण शिजवून विरघळून घेणार आहे. फोडणीमध्ये पूर्ण गळला पाहिजे तो. आता ह्याला पूर्णपणे हलवून गळवते. हे बघा, मी ह्यात टमाटर टाकलेलं आहे ना. आता मी ह्याच्यात झाकण ठेवते, झाकून घेते आणि व्यवस्थित फोडणी शिजवून घेते आणि नंतर मी खोलून बघेल पाच मिनिटांनी. आता पाच मिनिटं झाले, मी आता ह्याला खोलून बघते आणि ह्याला व्यवस्थितपणे हलवून घेते. हे बघा, आपलं टमाटर आता वितळलेलं आहे याच्यामध्ये.
त्याला आता व्यवस्थित हलवून मॅश करून घेते पूर्णपणे. मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ ह्यात मी आधी घालून घेते कारण की पा टमाट्याचं पाणी आणि कांद्याचं पाणी ते लवकर सुटून सुकून जाईल, म्हणजे ते व्यवस्थित वितळून जातील, मॅश होऊन जातील. आता ह्याच्यामध्ये मी खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, म्हणजे फक्त खोबरं आहे, त्याला भाजलं आहे आणि पिसून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. हे घालून घेते आणि व्यवस्थित हलवून घेते. मसाला तेही शेकून निघेल, व्यवस्थित भाजलं जाईल. आणि आता ह्याच्यात मसाले टाकून घेते मी. हा एक चम्मच, हा दोन आणि हा अर्धा चम्मच. अडीच चमचा मी तिखट टाकलेला आहे. अर्धा चम्मच मी गरम मसाला टाकला आहे. हा एक धना पावडर टाकलेला आहे एक चम्मच आणि हा अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. मिक्स करून मसाल्यात व्यवस्थित शेकवून घेणार आहे हा मसाला. हळद, तिखट, मिठाचा पण ह्याच्यामध्ये व्यवस्थितपणे शेकवून घेते. हा पण दोन तीन मिनिटाचा शेकवायचा, जेणेकरून आपल्या फोडणीला फ्लेवर पण खूप छान येतो आणि तरी पण छान सुटते. साईडून कडेकडेने तेल सुटायला लागलं तर समजून जायचं की आपला मसाला शेकलेला आहे. आता हा मसाला दोन दोन तीन मिनिटामध्ये शेकून जाईल, तोपर्यंत ह्याच्यावर मी थोडंसं झाकण ठेवून घेते. दोन मिनटं झालेली आहेत. आता मी ह्यात थोडंसं पाणी टाकून मसाला परतून घेते. थोडंसं थोडं थोडं करून पाणी टाकून मसाला पण हा परतून घेते व्यवस्थित. पाण्यातही त्याला शेकवून घेते. ह्याला आता मीडियम आचेवर मी झाकण ठेवून वापस शेकवून घेते, म्हणजे हा व्यवस्थितपणे शेकून जाईल. हे बघा, व्यवस्थितपणे हे शिजलेलं आहे. आता आपण ह्या फोडणीमध्ये हे टाकून घेऊया.
हे बघा, आता अजून दोन मिनटं झाले, पाणी टाकून आपण त्याला व्यवस्थित शेकवलेलं आहे. तर खोलून बघते. हे बघा, तरी सुटलेली आहे. आपला मसाला आता शेकलेला आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये हे मी शिजवलेले कडधान्य घालून घेते आणि उकळी येईपर्यंत वाट बघते. ह्यात आता मी पाणी घालते अजून दोन ग्लास आणि उकळवते व्यवस्थितपणे, एक जीव करून घेते. हे बघा, ह्या कुकरमध्ये राहिलेलं मी आता थोडंसं पाणी घालून घेते आणि पूर्णपणे हे काढून घेते ह्याच्यात. आणि आता राहिलेलं पाणी मी परत ह्याच्यात ओतून घेते. एक ग्लास झाला हा आणि हा दुसरा ग्लास. आणि ह्याला व्यवस्थितपणे आता उकळी येण्यासाठी ठेवते. मी गॅस फास्ट केलेला आहे. आता ह्याची उकळीची वाट बघूया आपण आणि मग सर्व करू शकतो आपली मिसळ. हे बघा, तरी आता झालेली आहे, सुटलेली आहे, उकळलेलं होतं हे आणि मी बारीक गॅस केलेला म्हणून शांत झालेलं. आता मी परत फा फास्ट गॅस केला आहे. ते बघा, उकळी आहे त्याची चालू, अशी तरी यायला पाहिजे. आता हे तयार आहे. आता मी ह्याचा गॅस बंद करून टाकते आणि ह्याला सर्व करून घेते. हे बघा, आपली मिसळ आता रेडी आहे. ह्याच्यावर तुम्ही, मी असं सर्व केलेलं आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये असं कांदा, वरतून कांदा आणि शेव, तुम्हाला जशा प्रमाणात पाहिजे असेल तुम्ही त्या प्रमाणामध्ये शेव घेऊ शकता. आणि असा हा लिंबू घ्यायचा, हलकासा असा पिळायचा, जास्त कमी तुमच्या हिशोबाने, आणि मग हे तुम्ही खाऊ शकता. ही बघा, आता ही बघा आपली आता मिसळ रेडी आहे. तुम्हाला हे आणि हे तुम्ही पावासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता. पण मिसळ पाव म्हटलं तर आपल्याला पावासोबतच खूप छान वाटते खाण्यासाठी. तर ही तुम्हाला रेसिपी माझी कशी वाटली हे मला जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करा. मस्त खा, स्वस्थ राहा, खुश राहा.